अखेर उन्हाच्या कडाक्यानंतर पुण्यामध्ये आज पावसाला सुरुवात झालेली आहे. पावसाचं आज 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास आगमन झालंय आणि पुण्यामध्ये संततधार पाऊस बरसताना पाहायला मिळतोय. गेल्या काही दिवसांपासून पुण्यामध्ये तापमान जे आहे ते अतिशय वाढलेलं होतं. 40 डिग्रीच्या पार तापमान गेलं होतं. पुण्यातले काही जे उपनगर आहेत म्हणजे कोरेगाव पार्क असेल किंवा वडगाव शेरीचा भाग असेल, या भागांमध्ये तब्बल 41 डिग्री सेल्सिअस इतकं तापमान नोंदवलं गेलं होतं. आणि आज पुण्यामध्ये पावसाचं वातावरण सकाळपासूनच झालं होतं, ढगाळ वातावरण होतं आणि अखेर आता पुण्यातल्या मध्यवर्ती भागांमध्ये पावसाला सुरुवात झालेली आहे. खरं तर पुण्यात काल सुद्धा पाऊस झाला, मात्र हा पाऊस उपनगरांमध्ये झाला होता. पुण्यातल्या मध्यवर्ती भागांमध्ये आज पाऊस होताना पाहायला मिळतोय. उन्हाचा जो कडाका होता तो कुठेतरी शांत झाला या पावसामुळे. गेले 10 ते 15 मिनिटं पुण्यामध्ये संततधार पाऊस बरसताना पाहायला मिळतोय. या पावसाचा अंदाज हवामान विभागाने याआधीच दिला होता. हवामान विभागाचा अंदाज नेमका काय होता, चला पाहूया.
वातावरणाच्या खालच्या थरातील वाऱ्याची द्रोणिका रेषा ही मराठवाडा व कर्नाटकपर्यंत जात आहे. कोकणातील सर्व जिल्ह्यात 16 व 17 एप्रिलला उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. आज त्याची तीव्रता जास्त आहे. त्यामुळे ठाणे, मुंबई व रायगड येथे ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे व बाकीच्या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात पुढील 2 ते 3 दिवस विजांचा कडकडाट व वादळी वारा वाहण्याची शक्यता आहे, तर रात्री उकाडा जाणवेल. मराठवाड्यात पुढील 2 ते 3 दिवस व विदर्भात आज व 20 एप्रिलला विजांचा कडकडाट व वादळी वारा वाहण्याची शक्यता आहे. पुण्यात आज आकाश अंशतः ढगाळ राहून विजांचा कडकडाटासहित हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवली आहे. 17 एप्रिल ते 20 एप्रिलपर्यंत आकाश अंशतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.